राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. दिंडोरी वणी सापुतारा रस्त्यावर भीतबारीजवळ दोन मोटरसायकल अपघात, तिघे जखमी, वणी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. वणी सापुतारा रस्त्यावर भीतबारीजवळ दोन मोटरसायकल अपघातात तिघे जण जखमी झाले. त्यांना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या 108 रुग्णवाहिका त्यांना उपचारासाठी त्वरित वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. सदर रुग्णांवर वणी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका सोनाली गायधनी मॅडम यांनी त्वरित उपचार सुरू केले. रुग्णांचे अजून नाव समजलेले नाही. प्रतिनिधी शामराव सोनवणे, वणी.
पण मग ते पुणेगावलाच राहते.
तुम्हाला कसं काय समजलं ते?
मला 108 वाल्यांनी फोन केला बोललो.
हां. तुम्हाला मदतीला कोण होतं? काय नाव? हां. तुम्ही स्वामीजींचं काम करतायत, काय सांगाल?
ही सेवा आमचे स्वामी
हां.
ॲक्सिडेंट झालेला, काही झालेलं असताना ताबडतोब
जखमी आहेत, त्याचा एक पाय फ्रॅक्चर आहे असं.
गंभीर जखमी आहे. एक गंभीर जखमी, दोन किरकोळ जखमी.
किती वाजे सुमारे अपघात झाले असेल? 1-1:30?
एकच्या दरम्यान.
1च्या दरम्यान.